नमस्कार. जुलै 2024पासून महागाई भत्त्यामध्ये म्हणजे dearest allowance वाढ होण्याची प्रतीक्षा करीत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सप्टेंबर अखेर सरकारकडून घोषणा अपेक्षित आहे. जुलै 2024पासून लागू होणाऱ्या या DA वाढीच्या नेमक्या तारखेचा निश्चित अंदाज मिळाला असून कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. जानेवारी ते जून 2024पर्यंतच्या AICPI IW index डेटाच्या आधारे कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3%ने वाढेल असा निर्णय घेण्यात आला आहे. जूनसाठी AICPI निर्देशांक 141.4 अंकावर पोहोचल्यानंतर DAचा स्कोअर हा 53.56पर्यंत वाढला आहे, जो की पूर्वी 50.84% होता. यावरून केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3% वाढ मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. महागाई भत्तावाढीसंदर्भात घोषणा सप्टेंबरच्या अखेरीस होणार असली तरी ती लागू जुलै 2024पासून होईल. जुलै ते सप्टेंबरपर्यंतची थकबाकी दिली जाईल, ज्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 3 महिन्याचा थकबाकी DA मिळणार आहे. आतापर्यंत सातव्या वेतन आयोगाअंतर्गत 50% DA आणि DR दिला जात होता. आता तो वाढून 53% होईल. मीडिया रिपोर्टनुसार 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत याची घोषणा होण्याची शक्यता आहे. यानंतर ऑक्टोबरच्या पगारात DA वाढीबरोबरच थकबाकीही दिली जाईल. सध्या DA मोजण्यासाठी आधारभूत वर्ष बदलण्याची गरज नाही किंवा अशी कोणतीही शिफारस केलेली नाही. त्यामुळं भविष्यातही महागाई भत्ता 50%च्या वर राहील आणि कर्मचाऱ्यांना या वाढीचा थेट लाभ मिळणार आहे.